नमस्कार, हिंदवी न्यूजमध्ये आपले सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. आज कमळापूर फाटा येथील साक्षी मंगल कार्यालयात एक विशेष मुलाखत घेण्यात आली. या प्रसंगी भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते व जिल्हा कार्यकारिणी सदस्य गंगारामजी हिवाळे साहेब, जिल्हा उपाध्यक्ष OBC Ramlal Muswat साहेब, शहराध्यक्ष गोरखनाथ पवार साहेब, तसेच शिवसेना उद्धव ठाकरे गट शहर प्रमुख विजयजी मेघले पाटील, उपशहर प्रमुख योगेश मस्के आणि ज्येष्ठ शिवसैनिक तांबे साहेब उपस्थित होते. या सर्व मान्यवरांची विशेष मुलाखत हिंदवी न्यूजच्या माध्यमातून घेण्यात आली. या कार्यक्रमाचे कॅमेरामॅन होते कृष्णा कानडे.
हिंदवी न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आता जिल्हा परिषद पंचायत समिती जे आपल्याकडे SC आरक्षित अनुसूचित जी जागा सुटलेली आहे, त्या जागेसाठी इच्छुक गावातील नागरिक काही चर्चाही चालू आहे. तसेच आपल्यासोबत ज्येष्ठ नेते तसेच जिल्हा कार्यकारिणी माननीय गंगारामजी हिवळे साहेब आपल्यासोबत आहे. हिवळे साहेब, आपला उमेदवार कोण असणार आहे?
अजून पक्षानं उमेदवार ठरवलेले नाही. पक्ष जे ठरवतो, म्हणजे जिल्हाध्यक्ष असन, भारतीय जनता पार्टीचे आमदार असतील, प्रदेश कार्यकारिणीचे सदस्य असतील, जे भारतीय जनता पार्टीचे नेते मंडळी हा उमेदवार ठरवला जातो. कारण पक्ष जो निर्णय घेईल तो उमेदवार दिला जातो, आणखी उमेदवार ठरलेला नाही.
त्यामुळे आपण काही सध्या प्रतिक्रिया देऊ शकत नाही. तसेच आपल्यासोबत तांबे साहेब आहेत. तांबे साहेब, आपण शिवसेना म्हणून किती दिवसाचं शिवसैनिक म्हणून काम करता?
तसं मतदान चालू झालं माझं तेव्हा आपण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचंच काम करतो.
आपला उमेदवार कोण पाहायला आवडेल आपल्याला?
आमच्याकडे उमेदवार होता अमोल भाऊ लोकरे, पण ते गेले BJPमध्ये. आता ते पक्ष देईन त्याचं आम्ही काम करणार.
सर्वसामान्य असू द्या, पैशावाला असू द्या, कसं काम करणार?
लगेच सर्वसामान्य असो का पैशावाला असो, आम्ही ते शिवसेनेचा उमेदवार देते त्याचंच काम करणार.
तसेच आपल्यासोबत आहेत BJPचे शहर प्रमुख माननीय तसेच तंटामुक्ती अध्यक्ष पवार साहेब. पवार साहेब, आपली प्रतिक्रिया काय असेल?
मी भारतीय जनता पार्टीचा शहर अध्यक्ष. माझी प्रतिक्रिया अशी आहे, भारतीय जनता पार्टी जो निर्णय घेईन या निर्णयावर आम्हाला काम करावं लागतं आणि पक्षाचा निर्णय आमच्यासाठी अंतिम असतो. बस, जास्त काही बोलू.
आपले काही उमेदवार जाहीर झालेले आहेत का पंचायत समिती जिल्हा परिषदसाठी?
आमचे उमेदवार अजून जाहीर झालेले नाही. जाहीर जो ज्यावेळेस होते त्यावेळेस आम्ही त्यांचं स्वागतच करू.
आपण नवीन चेहऱ्याला संधी देणार की जुने जो आपल्यासोबत निष्ठावंत म्हणून काम करत होते त्यांना हे द्याशाल?
ते पक्ष ठरीन, नवीन आणि जुने द्यायचे, संधी द्यायची की नाही द्यायची, पार्टी ठरीन, आम्ही कोण ठरणार?
ते आमदार साहेब जे समजा ते उमेदवार देतील त्यांचं काम करायला तुम्ही इच्छुक आहात?
हो, इच्छुक आहे. आमदार साहेब जे करेन तीच पूर्व दिशा आहे.
तसेच आपल्यासोबत आहेत उद्धव ठाकरे गटाचे शहर प्रमुख माननीय मेघले पाटील. मेघले पाटील, आपली काय प्रतिक्रिया आहे?
कशाबद्दल?
उमेदवाराबद्दल.
जो पक्ष उमेदवार देईल, एखादा दगड जरी दिला तरी पण आम्ही त्याला सपोर्ट करू आणि निवडून आणू. दुसरी गोष्ट, आमचे विभाग प्रमुख कैलासभाऊ हिवाळे जो निर्णय घेतील तो आमच्यासाठी अंतिम राहील. आणि आमच्या पक्षामध्ये एक खासियत आहे, जो निष्ठावंत कार्यकर्ता असेल त्यालाच तिकीट भेटतं आणि ते पक्ष त्यालाच तिकीट देतो. बाकीच्या पक्षासारखं नाही आयात केलं करणार आणि त्यांच्याकडं कार्यकर्ते. याचा अर्थ असा आहे, आज आम्हाला आमचं लोकं म्हणते त्या पक्षामध्ये कोणीच नाही कार्यकर्ते, परंतु तुमच्याकडे भरपूर कार्यकर्ते, पार लोकसभेपासून विधानसभेपर्यंत आमदार, खासदार आणि ग्रामपंचायतसुद्धा तुमच्या ताब्यात आहे. तरीसुद्धा आमच्या एक निष्ठावंत शिवसैनिकाची तुम्हाला गरज पडती. याच्यातच आमचा विजय आहे. ठीक आहे, जरी आमचा गेला असेल त्याच्या फायद्यासाठी, परंतु तुमच्याकडे याचा अर्थ तुमच्याकडं नेतृत्व कमी पडतं, माणसं घडवण्यामध्ये तुम्ही कमी पडता, म्हणून तुम्हाला आमचा माणूस घ्यावा लागतो. याचा अर्थ असा आहे का तुमची माणसं घडवण्याची प्रवृत्ती नाही किंवा घडू शकत नाही. पैशावाला उमेदवार तुम्हाला लागतो, म्हणजे याचा अर्थ तुमच्याकडे पैशावाले उमेदवार नाही किंवा पैसे देऊ शकत नाही, अशी माझी हे.
गंगारामजी हिवळे साहेब त्यांची अशी प्रतिक्रिया आहे की बुवा यांना पैशावाला उमेदवार पाहिजे किंवा यांचा पक्ष पैशावालाच उमेदवार आयात करून उमेदवार घेतला जातो, याविषयी आपली काय प्रतिक्रिया असेल?
तसं नाही आहे. भारतीय जनता पार्टी जो उमेदवार देईन तो उमेदवार आमच्यात निवडून आणण्याची ताकद आहे. कारण भारतीय जनता पार्टीचा आमदार या ठिकाणी आहे, यापूर्वी ग्रामपंचायतही भारतीय जनता पार्टीची आहे आणि युतीचा खासदारसुद्धा या ठिकाणी आहे. मग आमची ताकद आहे, आम्हाला उमेदवार. हा, त्यांनी एक सांगितलं बाबा, उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या शिवसैनिकाने एकच सांगितलं का तुम्ही आमचे माणसं घेतले. माणसाला व्यक्ती स्वतंत्र आहे, ज्याला वाटलं त्याला त्या पक्षामध्ये काम करतो, कारण त्या व्यक्तीच्या मनावर असतंय का बाबा कोणत्या पक्षाचे विचार चांगले आणि कोणत्या पक्षाचं आपण काम केलं पाहिजे. म्हणून अमोल लोकरेला असं वाटलं की बाबा भारतीय जनता पार्टीचं काम चांगलं आहे, शिवसेनेचं काम काही चांगलं नाही. कारण उद्धव बाळासाहेब गटांना सगळेच नेते काढून दिले, सगळ्याच नेत्याला हाकलून दिलं, सगळेच नेते त्यांच्याजवळून सोडून चालले. जर माणसं सांभाळण्याची यांच्यामध्ये ताकद नसेल तर हे निवडणुका कशा जिंकू शकता? आमचा जो माणसं सांभाळण्याची ताकद आहे, आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने कोणी उमेदवार देऊ द्या, रांजणगाव सर्कलमध्ये भारतीय जनता पार्टीचाच जिल्हा परिषदचा उमेदवार निवडून येईल, यात तीळ मात्र शंका नाही. कोणीही वल्गना करू नये, कोणीही म्हणू नये का आमचा उमेदवार निवडून येईल. आम्हाला भारतीय जनता पार्टी पक्षानं जो उमेदवार देईन, महाराष्ट्रभर भारतीय जनता पार्टी ज्याला उमेदवार देईल तोच उमेदवार या ठिकाणी निवडून येईल, हे विश्वासानं सांगतो.
जे आपल्यासोबत निष्ठेने काम करत होते पक्षाचं पहिल्यापासून, त्यांना आपण तिकीट देणार की काय करणार?
तो अधिकार आमच्या लेवलला आम्हाला नाही.
कारण भारतीय जनता पार्टीची यंत्रणा ही महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणी निर्णय घेत असती, त्यानंतर जिल्हा कार्यकारिणी निर्णय घेत असती. त्यांनी जो निर्णय घेतला तो आम्हाला मान्य राहील. निष्ठावंताला देईल किंवा एवढा एखादा उमेदवार निवडून येण्यासारखा असेल, त्याची चांगली ताकद असेल किंवा भारतीय जनता पार्टीच्या विचारांना चालणारा कार्यकर्ता असेल, जो सर्वसाधारण जरी असला, भारतीय जनता पार्टीमध्ये विचार करून उमेदवार दिला जातो आणि जो भारतीय जनता पार्टीच्या विचाराला मानतो असाच उमेदवार आम्ही या ठिकाणी दिला जातो. पण तो अधिकार आम्हाला नाही, महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणी आणि जिल्हा कार्यकारिणी याचा निर्णय घेत राहते.
तसेच आपल्यासोबत आहेत शिवसैनिक योगेश मस्के पाटील. मस्के पाटील, आपली काय प्रतिक्रिया असेल या विषयावरती?
माझं एकच म्हणणं आहे की BJPकडे एवढे जर लोक होते तर त्यांनी आमचा उमेदवार आयात करण्याची गरजही नव्हती. जर त्यांच्याकडे एवढे मोठे मोठे दिग्गज लोक होते तरी त्यांनी आमचा उमेदवार आयात केला. यांनी ठामपणे सांगावं की आम्ही त्यांना उमेदवारी देणार नाही, एक सामान्य BJPचा माणूस म्हणून त्यांना आम्ही ठेवू आणि पुढच्या 5 वर्षाला त्यांना उमेदवारी देऊ. तेव्हा आम्ही मान्य करू की BJPमध्ये अजून पण सर्वसामान्य लोकांनाच उमेदवारी भेटते, पैसेवाल्याला उमेदवारी भेटत नाही.
हिंदवी न्यूज प्रतिनिधी अक्षय ढोले.